की आहे. सुट्टी नाही उद्या उमा?
उद्या नाही जाणार खूप.
हाय हो, सुट्टी उद्या.
सुट्टी का?
हा.
उद्या नाही जाणार.
हा?
मी पण इंडियन आर्मी बनायचे. मी पण.
डॉक्टर कोण बनतं मग?
हा?
डॉक्टर कोण बनतं?
नाही, साया साया. हा, साया साया. नाही जाणार मी.
अरे, तुझ्या नानीचा फोन आला होता, मामाच्या घरी जायचंय तुला. का जात नाही तू?
नाही, मी नाही जाणार.
त्या ओमला टोस आवडतात आणि आमचा ओम जेव्हा पटलं तेव्हा टोस घेऊन बसतो आणि खातो. काय पोराचं काही समजत नाही.
काम करायचं.
तुमचं पैसे बी देईन तुले.
पैसे बी देईन.
खाता पेता.
हा?
खाता पेता.
खाता पेता दोन लाता.
तिथेच राहायचं मुक्कामी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आज सकाळ झाली मस्त एकदम, वातावरण पण हिटिंगच आहे थोडं, कारण की सकाळचे वाजले 8:30, तरी पण आता ऊन तापायला लागलं आहे, ऊन लागते थोडं थोडं. खरंच खूप उष्णता आहे यावर्षी. तर चला मग आता जाऊन येतो जरा मंदिरात पोराला घेऊन, भेटू पुन्हा. मी, तेजू, साई आम्ही तिघेजण निघालो आहे आता मंदिरात. चला जाऊन येतो जरा मंदिरात. कसं देवाचं दर्शन घेतलं की बरं वाटतं मनाला. आमच्या साईचे पण पेपर चालू आहेत आता, 2-3 दिवस राहिलेत अजून पेपरचे. ओमची झाली तयारी, आता आम्ही चाललोय दोघं दूध घ्यायला. काय घ्यायचं ओमा तुला आणखी? हा,
छोटा मॉल मधून घेऊन.
काय घेणार आहेस?
मी कुरकुरे आणि पाव, खारी आणि जेम्स.
जेम्स पण घेशील? एवढ्या वस्तू घ्यायच्या आहेत मग तुला. चालेल, ठीक आहे, चल. आलाय सकाळी सकाळी बाबू, काय बोलतो?
मला ब्लॉग ना स्टार्ट केला तुम्ही.
कसला?
तो मला
बाबू, तू काय साठी आला आज? जेवला का नाही घरी?
नाही आलं.
नाही.
आता मॅगी खाणार.
मॅगी खाल्ला तू?
मॅगी खाणार आहे आता. ओमेन खाऊ दिलं मग त्याला पण मॅगी पाहिजे.
बायकोनं आणले मस्त आज डाळ आणि पोळी जेवायला, म्हणजे सकाळ सकाळ नाश्ता. चला नाश्ता करतो.
हिरवी मिरची.
काय टाकते?
हिरवी मिरची.
हिरवी मिरची टाकून कालच्या करते काय?
तिखट नाही.
नको रे बाबा.
तिखट खातो.
तू तिखट खातो म्हणून साखर साखर करतो.
ना या काच म्हणता घेऊन फिरायला आता म्हणजे.
बाय काच किती जबर आहे.
कुठून आणलाय तो काच?
काय माहिती कुठून उचलून आणला.
कुठून आणला रे?
भेटला.
हा.
कुठं भेटला?
टावेल.
नाही मामा, काय तर नवीनच मारत होता.
डॉक्टर का बनत नाही मामा?
मला डॉक्टर नाही बनायचं.
मग कोण बनतं डॉक्टर?
मला इंडियन आर्मी बनायचं.
हा.
मी पण. मला इंडियन आर्मी बनायचे. मी पण.
Indian army.
Doctor कोण बनतं मग?
हा?
डॉक्टर कोण बनतं?
तू. नाही नाही, साया साया. हा, साया साया. राजा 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 राजा.
दादा दादा बनायचं.
दादा म्हणायचं दादा.
मला राज बोलतो ना, मी आहे ना राज.
हा, ह्या राज आहे.
हा का?
म्हणून आता दुसरं चेंज केलं.
हा.
दुसरं
नकली ना ओम नाव आणि असली मराठा.
हा.
मराठा नकली आणि राज असली.
असं आहे का? बर.
पप्पा लगा देंगे भैया, मैं नहीं लगाऊंगा भैया.
ना ट्युशन.
कोणाचं? साईज ना, मग जातो ना घ्यायला. त्याला हाताने का खायला? काय रे ओमा, तुझ्या हाताने खायला मम्मीला खाऊ घालायला लावतोय तर. इथं जातोय साई क्लासला. आता येतंय बघा साई. साईला रोज 11 वाजता घ्यायला यायला लागतंय. अजून आला नाही. बघा आता येईल आमचा साई, कुदत कुदत येतोय. हे बघा आला. रोज याचा इथं क्लास असतो.
जातो.
कुठं?
तिथं वरती जातो.
बेटा वायर आहे वरती, तू फेकायची काय गरज होती? काल याने स्वतःचा बूट फेकलाय वरती आणि सँडल घालून जातोय शाळेमध्ये.
मी रिक्स घेईन.
हा?
मी रिक्स घेईन.
तू रिस्क घेऊ नकोस आणि चढू पण नको, मी तुला चढवणार नाही.
वायरला आहे.
वायर लावले तर आई सांगते तरी ऐकत नाही.
माणूस सांगता का काय जरा?
तू ऐकत जा बा कसाई.
हा?
कुठे माहिती आहे एकदम दामे तो.
झाली आता तयारी शाळेत जायची. हा.
चला पार
बाबा.
हा.
मी जातो. मी आला ना, मग त्याच्यानंतर
हा.
काय
तुम्ही ना एक काम करता.
की आहे? सुट्टी नाही उद्या उमा.
ना, उद्या नाही जाणार खूप.
हाय हो, सुट्टी उद्या.
सुट्टी का?
हा.
उद्या नाही जाणार.
ओ, आमचा उमा आलाय आता घरी. काय तुझ्या नानीचा फोन आला होता काल.
घर.
नानी म्हणत होती ओमाला सुट्ट्या लागल्या की पाठवून द्या म्हणे.
नाही जाणार मी.
अरे तुझ्या नानीचा फोन आला होता, मामाच्या घरी जायचंय तुला.
नाही जाणार, नाही जाणार.
का जात नाही तू?
नाही, मी नाही
साई जातोय, मम्मी जाते.
साई जाते, मम्मी जाते, मग तू नाही जात?
मग तुला स्वयंपाक कोण करीन? पप्पा चालले हिमालयमध्ये, मी चाललो घरी. हा, पप्पा जवळ आणि आई चालली घरी, बाबा बी घरी. आता तू कुठं राहशील?
मी एकटा घरीच आहे.
मामाच्या घरी जा ना मग.
नाही, नाही, घरीच.
उजी बुवाच्या घरी.
आज 2 दिवस सुट्टी.
हो बरोबर आहे, पण उज्या बुवाच्या घरी.
उजवाच्या घरी जायचं.
उजी बुवाच्या घरी जाशील? मामाच्या घरी का नको मग?
मामाच्या घरी.
तरी का आवडत नाही तुला? तरी मस्त आहे मग एवढा मोठा बंगला आहे.
मस्त खेळायले मस्त.
एवढा मोठा बंगला आहे.
तुला रोज केक खाऊ घालतील ते मस्त.
नाही, केक बिक नाही आवडत मला.
हा मस्त.
हा,
पिझ्झा आणि बर्गर आवडत.
पिझ्झा पण का आवडते ना तुला ते?
नाही, मावा आणि दादू खायला होतो मला.
आणि कोणाच्या हातचा पिझ्झा आवडतो?
हो का?
दादू.
पप्पा तरी
जा रे ओमा, जाऊन ये ना बेटा.
नाही.
त्याला भेटत ना. हे बाय, फुकट मध्ये काम हे I T.
मग कुठे शिकशील?
औ, फुकट मध्ये काम.
हा.
हा, ती त्या माणसाजवळ त्यानं कॉन्ट्रॅक्ट गेले, त्याच्या हाताखाली काम करायचं फक्त.
तुमचं पैसे बी देईन तुले.
पैसे बी देईन, समजला?
खाता पेता.
हा, खाता पेता दोन लाता.
खाता पेता. तिथेच राहायचं मुक्कामी.
नाही बाय, म्हणजे टायमिंगचा इश्यू आहे.
हा.
सकाळी 6 9 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोण जाईल सांग बरं.
जाणार आहे का तू?
7,000 रुपये, 7.
जाय मग, बरं होईल, काका घरी येते. टाकून येते आज.
आज जेवायचं संध्याकाळी मूड नाही. आम्ही संध्याकाळी मस्त मंचुरियन खाल्ले होते, त्यामुळे आता बनवला आहे मस्त काला आणि भगर. आईंचा उपवास आहे आज. ओ साई, तुला काय झालं, असं का बसला?
व्यवस्थित बस रे.
हा, नाटक करतो ना. चला मग आम्ही करतो जेवण. रात्र झाली आता.
खायचं.
असेच असं कसं आवडतं तुला हे?
चहा बनायला लाव का?
चहा बनवायची का? आम्ही मम्मीला सांगतो, तेजो चहा बनवायला. आता ओमला टोस आवडतात आणि आमचा ओम जेव्हा पटलं तेव्हा टोस घेऊन बसतो आणि खातो. काय पोराचं काही समजत नाही. ओम दादाला लागली होती रात्री भूक, त्यामुळे आमच्या ओम दादानी बनवायला सांगितली चहा आणि टोस खातोय बघा. ओमा तुला शुभ संध्याकाळ मित्रांनो.
आता ब्लॉग इथपर्यंत अँड
पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन उद्या. तोपर्यंत बाय.
बाय.
जेवायला सांगितलं तेव्हा जेवला का नाही रे तू? ए बाबू, आ
मला जेवायचं
का
मला.
चहा आवडते? हा.
ते गरम असतं ना मग.